Nagpur हिंसाचार प्रकरण फहीम खानसह 6 जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल. नागपुरात औरंगजेबच्या कबरी प्रकरणात विश्व हिंदू परिषदेने काढलेल्या मोर्चानंतर सोमवारी सायंकाळी दोन गटात तुफान दगडफेक झाल्याची घटना घडली होती. या घटनेत दोन्ही गटांकडून एकमेकांवर दगडफेक झाल्याने या जमावाला आवरताना पोलीस आणि नागरिक ही जखमी झाले होते. या दंगलीचा मास्टरमाइंड असल्याचा ठपका मायनॉरिटीज डेमोक्रेटिक पार्टीच्या शहराध्यक्ष फहीम खान यांच्यावर ठेवत त्याला पोलिसांनी अटक केली आहे. आता nagpur हिंसाचार प्रकरणात सायबर पोलिसांनी सर्वात मोठी कारवाई केली आहे. फहीम खान यांच्यासह 6 जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलीस उपायुक्त लोहिम मतानी म्हणाले की या प्रकरणात सायबर पोलीस ठाण्यात 4 FIR दाखल करण्यात आले आहेत. यात औरंगजेबच्या विरोधात जे आंदोलन झालं त्या आंदोलनाचा व्हिडिओ लोकांनी तयार केला होता. व्हिडिओ रेकॉर्डर करून अफवा पसरवल्या गेल्या आणि दंगल भडकली. ज्या ज्या लोकांनी दंगल केली त्यांच्यावर FIR दाखल करण्यात आली आहे. हिंसाचारात पोलिसांवर दगडफेक झाली आहे. या प्रकरणात 50हून अधिक जण आरोपी आहेत. तर फहीम खानसह 6 जणांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली आहे. Loktrishul news, Nagpur.